तुम्ही रेस्टॉरंट इंडस्ट्रीमध्ये येण्याचा निर्णय का घेतला? कारण आजकाल जिथं जाऊ तिथं लहान मोठे अनेक पद्धतीचे असे रेस्टॉरंट्स पाहायला मिळतात, तरी सुद्धा तुम्ही धाडस करून या इंडस्ट्रीमध्ये का आलात?
एका काळामध्ये माझा बिझनेस होता रोटी, कपडा, मकान और एज्युकेशन.
हं.
कारण कम्प्युटर एज्युकेशन सेंट अँजेलोस कम्प्युटर्स लिमिटेडच्या नावाची माझी जर्नी सुरू झाली. मग त्यानंतर मला रोटी, कपडा और मकान ह्या क्षेत्रामध्ये यायचं होतं. तर अ, कपड्याच्या बिझनेसमध्ये मी आहे, अ, मकानच्या बिझनेसमध्ये मी आहे. तर मी विचार केला आता आपण रेस्टॉरंट्स ह्या बिझनेसमध्ये पदार्पण करावं. तर I wanted to complete the whole cycle.
हं, हं.
आणि या रोज लागणाऱ्या गरजा असतात. म्हणजे मला आठवतं की लहानपणी आम्ही वर्षातनं दोन किंवा तीनदा रेस्टॉरंटमध्ये जायचो, परवडायचं नाही. तर वडिलांना जेव्हा बोनस मिळायचं तेव्हा नेहमी आम्ही जायचोच. त्याच्या व्यतिरिक्त नवीन वर्षामध्ये आम्ही जायचो. हे दोन कन्फर्म लो वेळ होती, म्हणजे वर्षातनं दोन तीन वेळा जायचो. आणि आज लोक आठवड्यातनं कमीत कमी पाच ते सहा वेळा, आठ ते दहा वेळा जेवायला बाहेर जातात.
हो.
आयदर ब्रेकफास्ट किंवा लंच किंवा डिनर किंवा अनेक वेळेला डिनरला जातात. तर I saw this as a very interesting industry. आणि अ, जसा स्टॉक मार्केटचा काळ होता, जसा फिल्म इंडस्ट्रीचा काळ होता, जसा रिअल एस्टेटचा काळ होता, तसा सध्या रे रेस्टॉरंट, हॉस्पिटॅलिटी, F and B ज्याला आपण म्हणतो, एक्स्प्लोडिंग चाललेलं आहे. म्हणजे भरपूर रेस्टॉरंट सुरू होत आहेत. तर मी त्याच्यामध्ये संधी पाहतो की ही सुद्धा एक सर्व्हिसेस इंडस्ट्री आहे. म्हणजे एज्युकेशनसुद्धा हॉस्पिटॅलिटी सेक्टरच आहे. You have to be courteous to your customer who is your student. आणि रेस्टॉरंटमध्ये तर you are going to be courteous and also allow him to get eat the food that your cuisine is offering in the restaurant. तर मला हे अ, गरजेची वस्तू वाटली म्हणून मी या क्षेत्रामध्ये पदार्पण केलं.